City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिबट्याच्या हल्ल्यात पाळीव गायीच्या पिल्लाचा मृत्यू, चिंचोली फॉरेस्ट डिपार्टमेंट झोपेत. प्राप्त माहितीनुसार बाळू महादेव शेळके व संजय महादेव शेळके, मुक्काम चिंचोली येथे राहणारे, लावा बोढाळा या मार्गावरील शेती आहे. वाडी पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना पहाटेच्या सुमारास घडली. शेतकरी शेतात गेल्यास ही घटना समोर आली. त्यानंतर पोलीस प्रशासनाला कळवण्यात आले व फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळविले. सकाळीच पासून दुपारपर्यंत पोलीस व फॉरेस्ट डिपार्टमेंट चौकशीला सुद्धा स्पॉटवर आले नाही. लापरवाही प्रशासन, शेतकरी चिंतेत. फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही माहिती सुद्धा नाही की आपल्या एरियामध्ये किती बिबटे फिरतायत आणि किती गायींच्या पिल्लांचा मृत्यू झालेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट नुसतं पगार घेण्याचं आणि दिवसभर ऑफिसमध्ये खुर्च्या झिंजवण्याचंच काम करत आहे. त्यांनी सुद्धा त्यांना हे सुद्धा माहीत नाही की आपल्या एरियामध्ये बिबट फिरत आहे, मग हे पगार कशाचा घेतात? जनतेचा हा प्रश्न लवकरात लवकर शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करावे व बिबट असल्याची संपूर्ण माहिती जनतेला द्यावी अशी जनतेकडून मागणी होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.